आज इयत्ता पाचवी मध्ये पृथ्वीचे फ़िरणे हे आपण अगदी प्रयोगाच्या साह्याने समजून घेणार आहोत. हे पहा, हा आहे सूर्य, ही जी मेणबत्ती आहे हा आहे सूर्य आणि ही आहे पृथ्वी. ही पृथ्वी आता पृथ्वी पूर्वे पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. मग पहा, आता ही पृथ्वी अशी जी स्वतःभोवती फिरते, ही पृथ्वी अशी जी स्वतःभोवती फिरते तिला म्हणतात पृथ्वीचं परिवलन. आणि पृथ्वीचं असं पूर्ण स्वतःभोवती फिरण्याला पूर्ण एक दिवस लागतो, म्हणजेच चोवीस तास लागतो. मग पहा, आता हा सूर्य आहे, सूर्य पृथ्वीच्या ह्या भागावर उजेड पडलेला आहे, म्हणजे इथं दिवस. आणि ज्या पृथ्वीच्या भागावर अं, उजेड पडलेला नाही, सूर्याचा सूर्यकिरण गेलेले नाही, तो भाग म्हणजे रात्र. म्हणजे पृथ्वीच्या काही भागामध्ये आता दिवस आहे आणि काही भागामध्ये रात्र आहे. पुन्हा पृथ्वी अशी थोडीशी फिरली की जो अंधारातला भाग आहे तो उजेडामध्ये येतो, तिथं दिवस उगवतो आणि जो दिवस आहे तो अंधारात जातो आणि दिवस मावळतो. आपण म्हणतो सूर्य उगवतो आणि सूर्य मावळतो. मुळात सूर्य उगवत नाही, मावळत नाही, पृथ्वी फिरते. पृथ्वीच्या फिरण्यामुळे दिवस रात्र होतात. सूर्य आहे त्याच ठिकाणी, फक्त पृथ्वी फिरल्यामुळे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की दिवस आणि रात्र होतात. हा दिवस आणि रात्र हे चोवीस तासांचा एक दिवस पृथ्वीवर असतो. हे झालं परिवलन. आता परिभ्रमण. पृथ्वी स्वतः भोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वी काय करते? स्वतः भोवती फिरता फिरता या पद्धतीनं सूर्याभोवती फिरते आणि मग अशी फिरून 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 आता पुन्हा त्या जागेवर आली. पृथ्वी काय झाली? त्या जागेवर आली. मग आता ही पृथ्वी स्वतःभोवती परिवलन करता करता परिभ्रमण करते. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्याला म्हणतात पृथ्वीचं परिभ्रमण. आणि हे परिभ्रमण पूर्ण करायला तीनशे पासष्ट दिवस लागतात. तीनशे पासष्ट दिवस लागतात. म्हणजेच पृथ्वीला पृथ्वीचं परिभ्रमण पूर्ण करायला एक वर्ष लागतं. काय लागतं? एक वर्ष लागतं. आणि पृथ्वीला स्वतःभोवतीचं परिवलन पूर्ण करायला एक पूर्ण दिवस लागतो. अशा पद्धतीने दिवस आणि रात्र, पृथ्वीचे फ़िरणे ह्या संकल्पना आपल्या या प्रयोगाच्या साह्यानं अगदी कन्सेप्ट पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे पृथ्वी फिरते, सूर्य फिरत नाही. सगळ्यांच्या अगदी लक्षात आलं असेल. सगळ्यांनी हा प्रयोग करून पहा. Thank you.